संजय राऊत इंदिरा गांधी आणि करीम लालाबाबत काल नेमकं काय म्हणाले होते तेही पाहूयात.
हिंदुत्व आमची श्रद्धा आहे, आमची संस्कृती आहे, ती राहणारच. राहुल गांधी गुजरातला जातात, मंदिरात जातात, सोमनाथ मंदिरात जातात, आपलं गोत्र सांगतात, आपलं जानवं दाखवतात. हा सुद्धा हिंदुत्वाचा संस्कार आहे. इंदिरा गांधी पूजा अर्चा धर्माचं पालन करत होत्या, हा हिंदुत्वाचा संस्कार आहे. पंडित नेहरू कडवट हिंदुत्ववादी होते. तुम्ही असं का मानता की शिवसेना सोडून बाकी सगळे अहिंदू आहेत? या देशामध्ये जो जन्माला आलाय तो धर्मानं नसेल मग कर्माने हिंदूच आहे हो. आम्ही ठरवलं हे सरकार कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चालवायचं, तुम्ही वारंवार धर्म का काढता?
महाविकास आघाडीतले महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असोत, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असोत, या सगळ्यांनी संजय राऊतांच्या या वक्तव्यावर टीका केलेली आहे. तर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांना काल स्टेपनी संबोधलं होतं, त्यावर अजित पवारांचे भाऊ श्रीनिवास पवार यांनीही नाराजी व्यक्त केलेली आहे. फेसबुक पोस्ट लिहून त्यांनी राऊतांच्या वक्तव्यावर टीका केली आहे. राऊतांसाठी विनाशकाली विपरीत बुद्धी असा उल्लेख त्यांनी पोस्टमध्ये केला आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य किंवा अजित पवारांना स्टेपनी म्हणणं असा उल्लेख खटकलेला आहे हे श्रीनिवास पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. ही फेसबुक पोस्ट एका बाजूला आपल्याला दिसतेय, ही श्रीनिवास पवार म्हणजे अजित पवारांचे थोरले बंधू त्यांनी केलेली आहे. ह्या फेसबुक पोस्टमध्ये विनाशकाली विपरीत बुद्धी असं एक वाक्य श्रीनिवास पवारांनी टाकलंय आणि कंसात लिहिलंय संजय राऊत. संजय राऊतांनी काल जे वक्तव्य केलं होतं, अजित पवारांना स्टेपनी म्हणून संबोधलं होतं, त्याविषयी ही पोस्ट श्रीनिवास पवार यांनी टाकली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनीही या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत. संजय राऊत यांनी काल जी काही वक्तव्य केली त्याच्यावरून महाराष्ट्रात सगळीकडे गदारोळ माजलाय. मग ते इंदिरा गांधींच्या संदर्भात असेल किंवा उदयनराजेंच्या संदर्भात असेल, आज त्यांनी इंदिरा गांधींबद्दलचं वक्तव्य मागे घेतलंय.
खरं म्हणजे हे महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर सगळीकडेच गदारोळ माजलाय. पक्षीय गदारोळ आहे, सरकारमध्ये गदारोळ आहे, वेगवेगळ्या वक्तव्यांमध्ये त्या ठिकाणी विसंवाद आहे. आता आपण बघाल की ज्या पक्षाबरोबर या ठिकाणी सरकारमध्ये आहे आणि त्या पक्षाचं श्रद्धास्थान असणाऱ्या स्वर्गीय इंदिरा गांधींवर अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे कधीच समर्थनीय होणार नाही. केवळ सरकार आहे म्हणून नाही, इंदिरा गांधी जरी कुठल्याही पक्षाच्या असल्या तरी या देशातील एक महत्त्वाच्या नेत्या होत्यात आणि सदैव हा देश एक आघाडीची नेता म्हणून इंदिरा गांधींना त्या त्या ठिकाणी सन्मान देते आणि त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी करणं हे त्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी निंदाजन असं होतं. परंतु स्वार्थ बघा कसा आहे, कारण सरकारमध्ये पुन्हा काँग्रेसच्या प्रतिक्रिया झाल्या, निरुपमची झाली, मुरली देवरांची झाली, बाळासाहेब थोरातांची झाली आणि पुन्हा मग याचा सरकारवर परिणाम होतोय का अशा प्रकारची भीती आली आणि केवळ सरकार राहण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी
सत्तेपोटी त्यांनी ते विधान मागे घेतलंय, वाक्य घेतलं मागे असं वाटतंय.
नक्कीच अगदी सहजगत्या संजय राऊत तसे मागे येत नाहीत, मोडेन पण वाकणार नाही अशी त्यांची वक्तव्य असतात. परंतु आता अगदी सहज दुसऱ्या दिवशी लगेच वक्तव्य, याचा अर्थ त्यांच्यामध्ये सत्तामध्ये काहीतरी विसंवाद झाला असेल, वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं असेल आणि मला वाटतं पक्षप्रमुखांनी किंवा पक्षीय पातळीवर नेत्यांमध्ये चर्चा होऊन त्यांनी ही माघारी माघार घेतलेली असं मला वाटतं.
काल जे त्यांनी उदयनराजे संदर्भात वक्तव्य केलं होतं त्याचे देखील पडसाद आपल्याला साताऱ्यात आणि राज्यातल्या इतर भागांमध्ये पाहायला मिळत आहेत, कारण त्यांनी म्हणाले की तुम्ही वंशज आहात, त्याचे पुरावे द्या, असं त्यांनी आव्हान उदयनराजेंना दिलंय.
मला वाटतं हे खूप दुर्दैवी असं वक्तव्य आहे, कारण या छत्रपतींना वंशजांना हा महाराष्ट्र मानतो. आत्तापर्यंत पक्षाच्या पलीकडे जाऊन आदराचं स्थान छत्रपतीच्या वंशजांना या ठिकाणी महाराष्ट्राने दिलेलं आहे आणि त्यामुळे जय पराभव हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा नसतो, तर ते छत्रपतींचे वंशज आहेत यासाठी तो सन्मान असतो. मला वाटतं अशा प्रकारे थेट प्रश्न करणं हा मला वाटतं त्या घराण्याचा, त्या वंशजांचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि नेते संजय निरुपम यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याही बघूयात.
होत होत्या तर त्या काळामध्ये काँग्रेस पार्टी ही अशा प्रकारच्या अंडरवर्ल्डच्या भरोशावर निवडणुका जिंकत होती का? काँग्रेस पार्टीला अंडरवर्ल्ड फायनान्स करत होता का? काँग्रेस पार्टी अंडरवर्ल्डच्या मसल पॉवरवर या ठिकाणी निवडणुका जिंकत होती का? अशा अनेक शंका आणि प्रश्न आता या खुलास्यामुळे या ठिकाणी तयार झाले आहेत.
खासदार संजय राऊत यांचं हे विधान चुकीचं आहे. अशा प्रकारचं विधान पुन्हा होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी आणि आम्ही अशा प्रकारचं केलेले विधान इथून पुढच्या काळामध्ये सहन करणार नाही ही मी या निमित्तानं सांगतो.
साहेब, तुम्ही या संदर्भात
याबाबतची माझी नाराजी त्यांच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे आणि आता संजय राऊत यांनी ते विधान सुद्धा मागे घेतलेलं आहे. अ- अशा प्रकारचे विधानं पुन्हा पुढच्या काळात आम्ही सहन करणार नाही.
संजय राऊत जी का जो बयान है इंदिरा जी के बारे में वो एकदम आपत्तिजनक है, बेहद आपत्तिजनक है और ये कहीं ना कहीं इंदिरा जी को अपम-, अपमानित करने वाला बयान है, उनके पूरे चरित्र के ऊपर, उनके व्यक्तित्व के ऊपर लांछन लगाने वाला आरोप है। इंदिरा जी एक आयरन लेडी थी, उन्होंने पूरी जिंदगी आतंकवादियों के खिलाफ लड़ाई लड़ी है, वो एक मजबूत नेता थी और उनके बारे में कहना कि करीम लाला जैसे किसी गुंडे से या गैंगस्टर से मिलने के लिए वो पायधुनी जाया करती थी, मुझे लगता है ये बहुत ही अशोभनीय किस्म का बयान, अ, शिवसेना के नेता ने दिया और उनको ये बयान वापस लेना चाहिए और इस तरह के अगर बयान देते रहेंगे तो निश्चित तौर पर बात और बिगड़ सकती है।
पुढच्या बातम्यांकडे वळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज माजी खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांना छत्रपती घराण्याचे वंशज असल्याचा पुरावा मागणाऱ्या शिवसेना खासदार संजय राऊत यांचा विरोध करण्यात आला. उदयनराजे समर्थकांनी आक्रमक होत हा विरोध केला. शिवाजी महाराजांच्या घराण्याचा आणि साताऱ्याच्या गादीचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आज साताऱ्यातील पोवई नाका या परिसरात निदर्शनं करण्यात आली. यावेळी संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड यांच्या नावाच्या गाढवांच्या गळ्यात पाट्या टाकून उदयनराजे समर्थकांनी निषेध व्यक्त केला. पोवई नाका चौकात गाढवांची धिंड काढण्यात आली आणि या गाढवांचे चेहरे संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाडांचे दाखवण्यात आले.
बैलगाडी चालत असते आणि त्या बैलगाडीच्या खाली बैल बै बैलगाडी ओढत असतात, बैलगाडीच्या खाली कुत्रं चालत असतं. तशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. ही जी तीन पक्षाचं सरकार एकत्र झालं आहे आणि हे सरकार माझ्यामुळे स्थापन झालेलं आहे, अशा आविर्भावात असलेला संजय राऊत, त्याला वाटतं की ह्या सरकारचा गाडा सबंध मी ओढत आहे. अशा पद्धतीचं ज्याला या ठिकाणी साताऱ्यातून एक मोठ्या प्रमाणात आम्ही या सगळ्या वक्तव्याचा निषेध करत आहोत. छत्रपती घराण्यावर बोलण्याची खरं तर त्याची लायकी नाही.
छत्रपती शिवरायांच्या जीवावर शिवसेना वाढली, मोठी झाली. मराठी माणसासाठी स्वयं बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली आणि ज्या शिवाजी महाराजांच्या जीवावर शिवसेना वाढली त्या शिवसेनेच्या जोरावर राज्यसभेवर आल्यावर अशा पद्धतीची बेताल वक्तव्य केल्यामुळं आज या ठिकाणी संपूर्ण उदयनराजे प्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारी जनता या ठिकाणी संजय राऊतांचा निषेध करण्यासाठी जमलेला आहोत.
प्रत्येक वेळेस तो बंद खोलीतूनच बोलतो. त्यानं एकदा लाईव्ह रस्ते येऊन बोलावं. त्याचे कपडे पण छत्रपतींचे मावळे ठेवणार नाहीत. त्यांनी आराध्य दैवताच्या हाताला त्यांनी हात घातलाय, त्याला परत आम्ही कुठेही फिरून देणार नाही, एवढंच बोलतो.
इतिहासात पहिल्यांदाच बारामतीत मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. बारामतीतील शारदानगर इथल्या कृषी विज्ञान केंद्र आयोजित कृषी शेती प्रदर्शन आजपासून सुरू झालंय. चार दिवस सुरू असणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाकरता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, यावेळी कृषी मंत्री दादा भुसे, कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री सुनील केदार, खासदार सुप्रिया सुळे आणि सिने अभिनेता आमिर खान हे सगळे कार्यक्रमाला उपस्थित होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे प्रथमच बारामतीत आलेले आहेत. जलयुक्त शिवार योजनेसोबत पाणी फाउंडेशनच्या कामाचीही चर्चा जोरात असल्यानं आमिरचीही हजेरी लक्षणीय ठरली.
या दोघांनी माझ्या हातात फुलाचं गुच्छ ठेवला. याचा अर्थ मला निवृत्त करायचं ठरवलं दिसतंय. पण काही हरकत नाही. अनेकांना वाटत होतं मी निवृत्त होईन, पण तसं काही घडलं नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं, विशेषतः तरुण पिढीने ते काही घडून दिलं नाही.
मैं एक्चुअली यहाँ बोलने नहीं आया था, मैं सुनने आया था <laughs> क्योंकि यहाँ पे राजेंद्र जी ने, पवार साहब ने, उनकी पूरी फैमिली ने जो कमाल का काम किया है वो मैं एक्चुअली देखने आया था. पिछले दो तीन साल से मेरे मन में ये बात थी कि मैं यहाँ आऊँ और मैं सीखूँ. और एक्चुअली जो एक शॉर्ट टूर हमने किया है उससे मुझे एहसास हो रहा है कि मुझे यहाँ तीन चार दिन के लिए आना चाहिए uh, पूरी तरह समझने के लिए, क्योंकि ये इतना विशाल टॉपिक है, इसको पूरी तरह समझने के लिए मुझे लगता है मैं यहाँ तीन चार दिन के लिए आना चाहूँगा और पूरी तरह समझना चाहूँगा.
दरम्यान बारामतीत अजित पवारांनी आज गाडी चालवली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ही त्या गाडीमध्ये होते. फ्रंट सीटवर दोघंही बसलेले आहेत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. आणि उद्धव ठाकरेंच्या गाडीचं सारथ्य अजित पवार करत होते. नंतर उद्धव ठाकरे उतरून गेले, पण आमिर खान गाडीमध्ये बसलेले आहेत आणि गाडी चालवली अजित पवारांनी, पण अर्थातच काही क्षणासाठी उद्धव ठाकरे सुद्धा बसले होते. काल नेमकं संजय राऊतांकडून अजित पवारांचा स्टेपनी असा उल्लेख व्हावा आणि आज कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर सकाळी सतेज पाटील कोल्हापूरमध्ये दाखल झाले. कार्यकर्त्यांनी रेल्वे स्टेशनवर जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच कोल्हापुरामध्ये सतेज पाटील आले. त्यांचे अभिनंदन करण्याकरता कोल्हापूरच्या रेल्वे स्थानकावर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आणि कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारत सतेज पाटील निवासस्थानी रवाना झाले. बाळासाहेब थोरातांना देण्यात आलेलं कोल्हापूरचं पालकमंत्रीपद नाकारल्यानंतर आता सतेज पाटलांकडे ते पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे.
अखेर कोल्हापूरचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला आहे आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांची नियुक्ती झालेली आहे पालकमंत्रीपदी. पहिल्यांदाच मी त्यांच्याशी खरं तर बोलतोय. सगळ्या जिल्ह्यांना पालकमंत्री मिळाले होते पण कोल्हापूर रिक्त होतं आणि अखेर ती माळ तुमच्याच गळ्यात पडली. काय नेमकं घडलं?
नाही, रिक्त असा विषय नव्हता. थोरात साहेब होते आणि थोरात साहेबांनी निर्णय घेतलेला की मी कुठल्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारणार नाही, कारण की सी एल पी लीडर म्हणून, प्रदेशाध्यक्ष म्हणून व्याप हा राज्याचा असल्यामुळं त्यांनी आम्हा सगळ्या तरुणांना आणि सगळ्याच मंत्र्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री व्हावं आणि अनुभव मिळतो, शिकायला मिळतं, यासाठी म्हणून त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं कोल्हापूरसारख्या एक सदनशील जिल्ह्यामध्ये मला पालकमंत्रीपदाची संधी मिळाली. मला पक्षश्रेष्ठींचं मनापासून आभार मानायचे आहेत.
ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ आणि तुमच्यात चुरस होती अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्यांनी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की मोठा भाऊ लहान भाऊ समजून ठेवा.
नाही नाही तो तसा काही विषय नव्हता, तो वर्तमानपत्रांमध्ये आलेला विषय होता. परंतु आमच्या दोघांच्यात कुठलीही चुरस नव्हती आणि आम्ही दोघांनी स्पष्ट केलं होतं पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
पालकमंत्री म्हणून यापुढे काम करताना कुठले महत्त्वाचे मुद्दे जिल्ह्यातले, शहरातले असणार आहेत?
नाही, मुळात गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा पुढे जायला पाहिजे होता तो दुर्दैवाने गेला नाही. शाहू समा समाधीस्थळाचं काम आम्ही पूर्ण केलं, शाहू मिलचं काम प्रलंबित आहे, थेट पाईपलाईन योजनेचं काम प्रलंबित राहिलं, या जिल्ह्यातले रस्ते अडचणीचे राहिले, पंचगंगा प्रदूषण हा एक मोठा विषय त्या ठिकाणी राहिला, इचलकरंजीतला वस्त्रोद्योग अडचणीत त्या ठिकाणी आला, जिल्ह्यातले अनेक धरणांची कामं अपूर्ण या ठिकाणी राहिलेली आहेत. आणि म्हणून जिल्हा म्हणून या जिल्ह्याला टुरिझमच्या माध्यमातून असेल, चित्रनगरीची परंपरा आमच्याकडे आहे, या सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जाता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
धन्यवाद. न्यूज एटीन.
महावितरणकडून एम ई आर सीकडे वीस टक्के दरवाढीचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. त्याविषयी नितीन राऊतांनी केलेलं वक्तव्य आपण बघत होतो. साईबाबांच्या जन्मस्थानाचा वाद राज्यात पुन्हा डोकं वर काढताना दिसतोय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पाथरीसाठी शंभर कोटी रुपये देण्याचं जाहीर केलं होतं. तेव्हापासून शिर्डीत शिर्डी का पाथरी हा वाद वाढताना दिसतोय. पाथरीला साईबाबांचं स्थान आणखी मोठं करण्याच्या दृष्टीनं चाचपणी करण्यासाठी पाथरी इथं साई मंदिर समिती, नागरिक, पदाधिकारी यांची बैठक सुरू झाली आहे. या बैठकीला विधान परिषद सदस्य बाबाजानी दुर्राणी, जिल्हा परिषदेचे सदस्य, पाथरी महानगरपालिकेचे क्षमा करा पाथरी नगरपालिकेचे नगरसेवक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळी या बैठकीला उपस्थित आहेत. ही बैठक पाथरी परभणी इथं सुरू झालेली आहे. पाथरीला साई जन्मभूमीच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांकडून मिळालेल्या शंभर कोटी निधीवर आणि जन्मभूमीवरून सुरू झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची आहे. पुन्हा एकदा स्वागत. मुलींचा घटता जन्मदर लक्षात घेता सरकारकडून या विषयावर मोठ्या प्रमाणात जनजागृती केली जाते आणि त्याच निमित्तानं बुलढाण्याच्या रुग्णालयात महिला आणि मुलींचं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. पाहूयात याविषयीचा एक खास रिपोर्ट.
हॉस्पिटलच्या भिंतींवरचे हे फोटोज स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी फार बोलके आहेत. बुलढाण्याच्या खामगाव इथल्या रुग्णालयामध्ये आई आणि नवजात मुलींचं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. साडी चोळी, चिमुकलींसाठी कपडे आणि सकस आहाराचं वाण देत नवा पायंडाही पाडण्यात आला. परिचारिकांनी पुढाकार घेत या उपक्रमाची सुरुवात केली.
सामान्य रुग्णालय खामगाव येथे बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेला पुरस् पुरस्कृत करण्यासाठी ज्या महिलांना म मुलगी जन्माला आली त्या महिलांचा सत्कार घेण्याचा कार्यक्रम आपण आज त्यांना साडीचोळी देऊन व जी मुलगी झाली तिला झबले कुर्ते देऊन व सगळ्या महिलांना सकस आहाराचं वाण देऊन आपण इथे साजरा करत आहेत.
स्त्री जन्मदरात बुलढाणा जिल्हा अजूनही रेड झोनमध्ये आहे. त्यामुळे मुलींचा टक्का वाढवण्यासाठी जिल्ह्यात वेगवेगळ्या मार्गानं प्रयत्न होतात. त्यासाठीच रुग्णालय प्रशासनानंही मुलींच्या जन्माच्या सुरुवातीलाच त्यांचं स्वागत करत रांगोळ्यांचे सडेही घातले आहेत आणि महिलांच्या वॉर्डात वेगवेगळ्या क्षेत्रात गगनभरारी घेतलेल्या महिलांच्या प्रतिमाही लावण्यात आल्यात.
या कार्यक्रमासाठी आम्ही अनेक सेवाभावी संस्थेला आम्ही आवाहन केलं, तर मला आनंद होतो आहे की बरेचसे सेवाभावी संस्थांनी याला चांगला रिस्पॉन्स दिला आणि आम्ही आता हा नि कार्यक्रम निर निरंतर चालू ठेवू. तसेच या दिवशी अनेक शासनाच्या योजनेबद्दल व सकस आहाराबद्दल माहिती या रुग्णालयाच्या माजी स्त्री वैद्यकीय अधीक्षक व A D H S Mendhe madam यांनी दिल्या.
आता दोन हजार वीस मध्ये आलो असलो तरीही मुलींच्या जन्माचं स्वागत आपल्या समाजात अजूनही होताना दिसत नाही. त्यामुळे मुलगी वाचवा हा संदेश खेडोपाडी पोहोचवण्यासाठी रुग्णालयानं घेतलेला पुढाकार निश्चितच स्तुत्य आहे आणि अनुकरणीयही. अमोल गावंडेसह bureau report, news eighteen Lokmat.